मित्रांनो, ही खरी झाली आपली ट्रेकिंग चालू. ये इकडे पकड, इकडे पकड. ही ट्रेकिंग खरी चालू झाली. पण पोचलोय टॉपवर.
4:15.
4:15. सो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता सनसेट. सो नमस्कार मित्रांनो, विघ्नेश भोईर यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग एकदम खास आहे, म्हणजे आज आहे मी ट्रेकिंगला चाललो आहे. आज ट्रेकिंगचा ब्लॉग असणार आहे. तर आज मी आहे, आज हेमूदादा आहे आणि त्याचे काही मित्र आहेत. म्हणजे तुम्हाला हेमूदादा असेल माहिती, म्हणजे हेमूदादा ना माझ्या मोठ्या मावशीचा मुलगा, तर तो आणि त्याचे मित्र आणि मी चाललो आहे आज ट्रेकिंगला. तर अशा ठिकाणी चाललो आहे ना ट्रेकिंगला की जो एकदम महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे ओळखला जाणारा कळसुबाई शिखर, कळसुबाई ट्रेक म्हणून नावाला येणार या आपण ह्याच्यावर चाललो आहे आपण शिखरावर चढायला. तर आजचा ब्लॉग एकदम आपला खास होणार आहे, तर लास्ट एंडिंगपर्यंत बघा. आपण रात्री चढणार आहे तिकडं, म्हणजे रात्रीचा ट्रेक करणार आहे, कारण की सनराईज बघायला. सनराईज एवढा भारी असतो ना तिकडं, तर आपण तो बघायला जाणार आहे. तर ट्रेकिंग रात्री आम्ही काहीतरी करू, 1-2 वाजता चालू, तर 4 वाजतापर्यंत पोचू. तर चला आता मी घरीच आहे, तयारी बियारी पॅकिंग केली, आपले कपडे घेतलेत आणि तिकडं थंडी असणार आहे खूप वरती. तर चला निघूया, म्हणजे आता निघतोच घरातून. तर भेटूया आपण पुढंच. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग स्किप नका करू, खूप थ्रिल असणार आहे ब्लॉग. कसं आम्ही चढणार, म्हणजे कशी ट्रेकिंग करणार, कोण पडते कोण कसं, तर हा ब्लॉग स्किप नका करू, तर लास्ट एंडिंगपर्यंत बघा.
1 hour later.
So मित्रांनो, तुम्ही जाताना बसमध्ये गर्दी बघू शकता किती होती. आम्ही उभं राहूनच गेलो. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय इथं. एरियाचं नाव काय रे? एरियाचं नाव काय या?
वरून काहीतरी आहे. बारी बारी.
बारी. बारी. आपण बारी गावात पोहोचलोय. आता इथून आपण जरा फ्रेश बिश होणार आहे मस्तपैकी. थंडी जाम असते. आपला आणले कपडे बिपडे घालू जरा मस्तपैकी. आणि हे आपली गँग आहे, कपडे घालू आणि मग तर मित्रांनो आता आपण जरा हे करू, नाश्ता बिष्टा करू आणि आपण 2 वाजता निघायचंय. आता रात्रीचे किती वाजले ते? किती वाजले रात्रीचे?
आता हे वाजले किती?
बघ जरा.
10:30, 11 वाजायला 10 मिनिटं आहेत.
11. तर आता आपण 11 वाजलेत, वाजायला आलेत. तर आता आपण जरा खाऊ पिऊ, नाश्ता बिष्टा करू आणि मग डायरेक्ट 2 वाजता चढायला घेऊ. इथं आहेत आपले हेमू दादा आणि तिचे काय मित्र.
आम्ही कॉलेज फ्रेंड
<laughs>
11वी पासून सोबत आहे हा. किती वर्ष झाले?
5.
5 वर्ष.
तर चला आता आपण जरा काहीतरी खाऊ. तर चला मित्रांनो, जरा खाऊ बिऊ.
काय करतो?
लय थंडी, जाम थंडी आहे इथं. जेवढे कपडे आणलेत ना,
बाय बघा, मला बोलतोय ना, हा बोलतोय इथं, ऐकून घ्या. बोल भाई, बोल.
<laughs> त्याने फक्त असा मोबाईल धरलाय लाईटीसाठी. जरा कपडे बिपडे चेंज करू मस्त. एकशे एकच शर्ट घातले आताशी. नंतर जेवढे शर्ट टी शर्ट आणले जे सगळं सगळं घालू आणि मग चढायला सुरुवात करू. जाम थंडी वाजते. चला भेटू मित्रांनो. आताच आपण आपला नाश्ता बिष्टा केला मस्तपैकी. इथं आपण हे आपला इथं बघा, तुम्हाला म्हणजे बसवाला आहे ना, बसवाला की तुम्हाला इथं सोडणार बसवाला. इथंच एक हॉटेल आहे आणि इथं समोर एक हॉटेल आहे. म्हणजे असंच एक तिकडे तुम्हाला सगळं खायला मॅगी विगी सगळं, चाय नाश्ता सगळं भेटणार. आणि इथं बघा, तिकडं म्हणजे ट्रॅकिंगचा आहे, म्हणजे कळसुबाई. इथून असं रस्ता आहे. आता आम्हाला पण माहीत नाही, आम्ही पण जाऊ आता 2-2.5 वाजता. तर आता तुम्ही शकता मी पण तयार झालो आहे. हे बघा, हे एक शर्ट घातले, हे एक जॅकेट घातले, आतमध्ये एक घातले, ह्याच्या आतमध्ये एक घातले आणि अजून एक घातले. एवढी थंडी वाजते. आणि ह्यांच्या इथं मस्त फोटोशूट चालू आहे. आणि तुम्हाला दाखवू ना, इथे असे तारे दिसतात ना, तारे, असं व्ह्यू लय भारी आहे.
एडिट केलाय त्याला.
सकाळचा लय भारी व्ह्यू आहे. आणि यांचं बघ फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. फोटो बघा, फोटो काळा दिसते, तुम्हाला दाखवतो नंतर.
थोडंच काळ आहे.
कळसुबाईच्या याला जाम भारी व्ह्यू असणार आहे. जर धुकं धुकं आणि परत व्ह्यू जाम मजा येणार आहे. तर तुम्ही ना ब्लॉग स्किप नका करू, लास्ट एंडिंगपर्यंत बघा.
A few moments later.
So मित्रांनो, आता आपले झाले ट्रेकिंग चालू. आता किती वाजले तरी? किती वाजले तर?
1-4.
1:04 झालेत. आता बघा, 1:04ची आमची ट्रेकिंग चालू झाली 1:04 वाजता. आणि सगळ्यांना एवढी बेकार थंडी वाजते ना सगळ्यांनी. हे बघा,
लय बेकार थंडी
जाम थंडी आहे.
बेकार सगळ्यांनी असे मास्क
वाजते इथं, हात बीत कापायला लागलेत, असे ठेवायला लागतायत.
बीस घातले सगळ्यांनी. हे बघा, सगळ्यांना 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 जाम थंडी वाजते.
हे सगळे बॉईज रेडी झाले ट्रॅक करण्यासाठी. इथे अजून एक ब्लॉगर आहे आपल्यामध्ये.
मी पण असा रेडी झालोय.
तो बोलतो का ना, त्याला थंडी वाजते.
<laughs> तर सकाळ सकाळी जेव्हा आम्ही पोहोचू ना, तेव्हा तर तोंडातून वाफा निघतील असं वाटतंय.
थंडी तर फुल आहे. इमोशन बिल्ड कर अंदर. ना
हा, आता लय कानांसाठी मी रुमाल लावलाय आणि असं घातलंय आणि पॉवर बँक चार्जिंगसाठी लावले. अयो, आम्हाला बघा इथून हा रस्ता आहे, अंधारात दिसत नसेल. आम्हाला तिथं एकदम वरती चढायचंय. <laughs> ब्लॉगर पडला, दुसरा ब्लॉगर पडला. अंधारात काही दिसत नाही बघा, एवढा अंधार आहे. एवढ्या अंधारात आम्ही चालत चालू तरी तरी पुढं ते लाईटी दिसतात ना, तिकडे पुढे लाईटी आहेत. तर ना आपली ट्रेकिंग चालू आहे मस्त पैकी. आणि मी असा एक जुगाड केलाय, गोप्रो सारखा मोबाईल लावलाय. आणि चालतंय सगळे जुगाड करून असा मोबाईल ना ह्याला लावलाय जॅकेटला, गोप्रो सारखा सस्ता गोप्रो.
जॅकेटला.
सो मित्रांनो, आता रस्ता आमचा असा आहे ना, रस्ता असा आमचा आहे ना जाम असा शिड्यांनी अशी बेकार हालत खराब झाली. आताच 15 मिनिटांनी चढलो, 15 मिनिटांनी. तर चला आता
बस चालतोय, माहित नाही कुठे जाणार.
फक्त चालत चाललोय बघा, असा रस्ता आहे, रस्त्यात कालो काय दिसतच नाही, चालत चालत सगळे.
हे बघ वाघाचं नको ना आर्यन, ब्लॉग चालू आहे.
सो मित्रांनो, आता आपण चालता चालता आहे का थोडं वरती बसलो आणि आपलं एक मंदिर भेटलं. मित्रांनो, आता आपण इथून दर्शन घेतलं, देवी आईचं मंदिर होतं. तर आता आपण चाललो इथं. तर तुम्हाला मी फेसमध्ये दाखवत नाही कारण की मोबाईल असं फुल सेटअप केलं आहे म्हणून असं फुल गोप्रोसारखं तुम्हाला फिलिंग देतो आहे. चालतोय बघा, इथं लावला असा मोबाईल. तर आता चालतं चालत तुम्हाला असं भेटेल, मधी मधी तुम्हाला दाखवेल फेस, तर भेटू. तर आता आम्ही चालत चालत इथं गेट आहे, तुम्ही बघू शकता, आणि इथं दुकान आहेत आणि लोकं पाठीच आहेत अजून. सो मित्रांनो बघू शकता, हा मंदिरचा गेट आहे, सॉरी ह्याचा गेट आहे देवस्थान. तर इथून जायचं आहे आपल्याला. तर चला आपण पुढे भेटूया. दमले लागते चालताना, कारण की असं सो वरती चढण आहे ना, म्हणून दम लागतोय. असे 2 वाजलेत, थंडी जाम आहे, 2 रात्रीचे. तो गेट होता ना तिकडून इथं बघा असं कॅम्पिंग केलेत, म्हणजे तुम्हाला जर राहायचं असेल ना इथं रात्री, तर तुम्ही तिकडून परमिशन घेऊन तुम्ही कॅम्पिंग लावू शकता. स्वतःचे नाही पण ते लोकं कॅम्प म्हणजे असं हे टेंट देतात, मग तुम्ही असं इथं लावायचं, मग रात्र काढायची, मग सकाळ झाली की ते काढून मग परत वरती चढत जायचं. पण आम्ही तसं नाही करत, आम्ही डायरेक्ट चढाण घेतोय, आम्ही थांबत बिंबत नाही कुठं. ते लोकं बघा तर ब्लॉग काढत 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 येत आहेत, आपण पण ब्लॉग काढतोय, पण आपण कसं
अभी यहाँ से बघा तिकडे वॉटरफॉल आहे.
चालताना ब्लॉग काढतोय. जाम समोर दिसत नाही याला. यो कोण आहे? यो.
हे बघ, रात्रीचं काय, रात्रीचा लांबचा काय दिसतच नाही, जवळ असला ना किती दिसतो. चला परत चढण चढण चालू.
सवय पाहिजे रे, सवय. कचरा ना.
मित्रांनो, एवढा सक्सेस नंतर आपण एवढ्या वरती पोचलोय, बघू शकता.
हेमू निकाल रे. इथून जा, इथून जा, इथून जा.
जाम दम लागले. आता जरा स्टँड काढलाय बघा. मी इथे असं झोपले, अजून खूप वरती आहे.
ये आता.
कडे.
तू उतरतो मैं दिखाता है, बंद कर.
तर चला जरा रील्स विल्स काढतोय आम्ही. भारी जाम दम लागले.
मी आलो तिथं.
इथं आपला जुगाड आहे. चला भेटूया अजून थोडं पुढं. आता वाजलेच 2:30पर्यंत झाले टायमिंग. आता आपण एवढंच चढलो आणि वरती आल्यावर इथे एक हे आहे, म्हणजे असं एक दुकान आहे छोटंसं, तुम्ही बघू शकता छोटंसं दुकान आहे इथं. सगळ्यांनी रेस्ट, सब लोग रेस्ट ले रे भाई, जाम रेस्ट, सगळे रेस्ट. आपण दुकानातून काहीतरी घेऊया.
अरे ये सब माल इधर लाते कैसे?
हां, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. ओ 2 मिनिटात आता बसलेलो खाली इथंच. यांना जाम बसायची हाऊस आहे. वरती आलात की अजून दुकानं दिसतील. बसा आता इथं, आता इथं एक रेस्ट. चला आहे. सो मित्रांनो, तुम्ही आलात की इथं तुम्हाला ॲरो दिसले असे, ॲरो बनवले ते बघा. तर हां हां, ॲरोचे असं सरळ सरळ जावा.
त्या ॲरोवर पाय ना तेव्हा ॲरोच्या वरती पाय कर, इथून स्टार्ट करतो आपण रिस्टार्ट.
खाली तुम्हाला ॲरो दिसणार नाहीत, पण इथं थोडंसं वरती चढलात ना की ॲरो आहेत डायरेक्ट. होयला फुलं बघा कसली भारी आहेत. नको नको नको, हो जाम भारी फुलं आहेत बघा. कुठली कोणची फुलं आहे ती? हा जाम भारी आहे. हे बघा इथं सगळी फुलांच्या बगीच्यात लावलं इथं सगळीकडं. मित्रांनो, ही खरी झाली आपली ट्रेकिंग चालू. ये इकडे पकड, इकडे पकड. ही ट्रॅकिंग खरी चालू झाली. असा रस्ता आहे ना, असे पाय स्लिप होतेच, पण झाडांचा आसरा घेऊन घेऊन चालतोय.
बघा झाडांचा आसरा घेऊन चालावं लागते.
इथे नशी झाडं आहेत.
हा
नाही झाला आता शॉट.
आहे का रस्ता? आहे ना रस्ता?
पुढं समजला, पुढं नाही रस्ता.
हे इथे संभव, इथे थोडं स्टीप आहे.
ये ना, काय नाही.
<laughs> मित्र फायनली
हो.
हे थांब, आता बंदर सारखा जावं लागेल मला.
मी तर तसा चालतो.
ए नीट ये रे, मस्ती नको करू.
मित्र पूर्ण हात बघू शकतो, हात बघा काय झाले.
हात घाल आहे ना.
ये मला तिथंच आहेस का?
चला फायनली फायनली
मला त्याला पॅन्ट बघ,
बघा ती माझी.
मी तर माकडासारखा चालत आलोय.
टी शर्ट पण मागवा.
आपण इकडे बसू, थांबा.
मित्र आमचा अवतार बघा,
तेपर्यंत ते लोक
ए नीट आहे रे.
अवतार बघा काय झालंय. अवतार अजून येत आहे लोक. हे बघा हात बीत बघा.
सगळेजण नाही रे इकडं.
तर चला आता पोचलोय.
मग याला पकड. हा
रसिक नाही मग.
हे लोक चढतात अजून.
म्हटलं आता खरं माहिती पडलं.
तर आता तुम्ही बघू शकता शिड्या चालू झाल्यात,
भाई, हे बनवले, काच बनवले त्यांनी.
जाम इथं पकडायला. आता शिड्या चालू झाल्यात, नशीब
आलो आता,
हॅलो.
शिड्या चालू झाल्यात.
हा.
तर आता भारी वाटते जरा आपल्याला.
थोडा बाकी आता, अर्धा तास लागेल.
अरे काय म्हणलो.
तू आय येऊ दे.
सो मित्र आता बघूया, बघा व्ह्यू आज दिसत नसेल, थांबा.
हाय गाईस,
अरे या जाम काळोख झाला.
चाय पिलो.
चाय पिलो गाईस.
हे बघा
अर्धा तास लागेल फक्त.
तो बघा आमचा मोठा गाडा व्लॉगर
कसली
मग
प्रयत्न करतो हे वरती यायचा, पण
चला.
आले.
वरती होल्ड घ्या सर, वरती. हा ते
मला हात नको. मेन शिडीवर आपण पोचलोय. तुम्ही शकता शिड्या पण लय डेंजर आहेत.
तुला शिड्या पण खतरनाक आहे.
थांबा, हां आता दिसत असेल शिड्या बघा कसल्या डेंजर आहेत. पहिल्याच्या काळातल्या शिड्या,
हे पण असेच आहे ना, खड्डा बिड्डा गया.
पाय सडकला की डायरेक्ट
बस आजा.
हे इथं हिल रे हा.
अंधारा. चिंगम खाल्ले ब्रिथिंगसाठी, म्हणजे श्वास कंट्रोलमध्ये राहील.
चिकन खाल्ले ब्रिथिंग साठी.
<laughs>
ये लावडा.
चढतात ते लोक. हा रस्ता आहे आणि काय व्ह्यू दिसते सकाळी तुम्हाला. सकाळी सकाळी दाखवतो तुम्हाला व्ह्यू बाहेरचा आहे बघा. पण पोचलोय टॉपवर. घाम का नाही, अवतार बघा काय झालं हे बघा.
माझा पण बघा.
सगळ्यांचा अवतार खराब झालाय.
झोप पण आले, वरती पण जायचं.
थोडंसंच राहिले 5-10 मिनिटावर.
वरती खतरनाक झोप लागेल.
चला.
Finally we are guys here. वरती यायचा, तुम्ही पण ट्राय करा बे.
चलो, Let's go. एकदा असं काय बोलतात, एक्सपिरियन्स पाहिजे हा ट्रेकिंगचा. जाम भारीवाला एक्सपिरियन्स आहे हा.
बहुत गंदा दर्द करेगा देख रात को.
पोचलो आता आम्ही. ते जरा
भाई करते हैं, कल मेला जाने वाले सुमित तू.
चुकीच्या रस्त्याने आलो म्हणून जरा एवढे कपडे घाण झालेत.
हाँ सुमित, कल महोत्सव जाएगा?
नाही नाही, रस्ता
पोचले. तुम्ही असं वरती चढला असेल ना, हर एकाला असे दुकानं भेटतील. तर तुम्हाला पाणी बिणी प्यायचं असेल तर.
रस्ता.
सो मित्रांनो, आता आपण घेतली विश्रांती जराशी. आता राहिलं आहे 10-15 मिनिटाचाच रस्ता.
ते बोलतायत, आपल्याला किती टाइम लागणार आहे काय माहिती.
हां, बोलतो तर आहे मग 5 मिनटं, 5 मिनटं, 5 मिनटं, एक तास व्हायला आला, अजून आलं नाही. तर जरा ते लोक खाली थांबलेत, ते एकाचा पाय मुरगाळला म्हणून. आम्ही तर वरती आलो आणि आम्ही तिघंच आलो वरती. बघा, आम्ही तिघंच इथं झोपलो आहे, म्हणजे जरा आराम करतोय, पायांना जरा विश्रांती.
थंडा थंडा बनव.
अशी अशी कापतायत पाय म्हणून बोलतात कळसुबाई वर्ल्ड लार्जेस्ट शिखर. बाबा, लय डेंजर. तुम्ही पण एकदा एक्सपिरियन्स कराच, जाम डेंजर आहे जाम. तर आता आम्ही जरा विश्रांती करतो 10-15 मिनटं. ते लोक आले की डायरेक्ट वरती गाठायचं. चला, bye bye.
A few moments later.
मित्रांनो, फायनली फायनली.
3 तासात.
किती वाजले जरा, किती वाजले सांग जरा.
4:15.
बघा, 4:15.
3 तास लागले.
आपण निघालेलो 1 वाजता, 1:15ला.
1:15.
बरोबर 3 तास झालेत. एवढ्या कष्टानंतर पोचलोय
बरोबर 3 तास झाले.
आम्ही. आज तिघंच आले, बाकीचे पाठीच आहेत, म्हणजे थोडंसंच पाठी. हा हे मंदिर आहे, ह्या मंदिराच्या पाठी बसले आणि मंदिराच्या पुढून रस्ता होता.
हेमन, आपला ब्रेड काढ मस्त.
आले, हे बघा, येत आहेत हळूहळू सगळे येत आहेत. सनराईजचा आपण वेट करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं टेंट लावले, दिसत नसेल, थांबा तुम्हाला दाखवतो.
तो खालचा टेंट लावलेला मोठा बैल.
दिसत नाही, इथं टेंट लावले, तिथं टेंटमध्ये झोपले ते बघा, सगळे टेंटमध्ये झोपलेत, सगळे असेच झोपलेत हे बघा. आणि हे मंदिर आहे, आपण मंदिरात पण जाऊन येऊ. फायनली सक्सेस नंतर
आपलं ते ब्रेड बीड आहे ना, काय?
सक्सेस, मेहनत सफल, मेहनत सफल झाली. सनराईज होते तुम्ही शकता, तर तुम्ही टाइमलेस बघा, तुम्हाला दाखवतो. आणि सगळ्यांची हालत बघा काय बेकार झाले. हालत बघा यार, जाम थंडी वाजते सगळ्यांना. हा
मायनस मध्ये हा टेम्परेचर डायरेक्ट.
हे बघा,
तुम्ही हकतील ना डायरेक्ट बर्फ निघाल गांडीतून.
1 2 3 4 नुसते कपड्यावर कपडे घातले तेव्हा मास्क बिस्क.
तुम्ही मुततील ना असं डायरेक्ट जमून जाईल मूत. मुतू नका बस.
जाम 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 झालं. आता सनसेट सनराईज होईल दाखवतो.
गिरे का नाही ना
आणि फुल पब्लिक जमा झाले. आवाज आवाज आवाज.
कशाला आपण
तुझे बरोबर होता बघा, यांचा गु अटकलाय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
A few moments later.
मध्ये चालले लोक.
असं इथं काय दिसत नाही.
शी रे, चुकी झाली. आम्हाला वाटलं इथे येणार आहे.
Empty hearts and neon lights, they're playing with my mind. Gotta get out of here tonight. Oh, I wanna run off and fly. And I'll tell myself it's fine to be alone, just to find somewhere that finally feels like home. Oh, oh, oh. I hate all this overthinking. Oh, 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 oh. The more I swim, the more I'm sinking. Take me to a world of silver. No more heartbreaks, tears, painkillers. Take me somewhere unfamiliar. Bring me back to where we started out. Get me out of now. To where we started out. Get me out of now.
A few moments later.
So मित्रांनो तुम्ही आता बघू शकता सनराईज आता झालंय. <laughs> सनराईज आता झालंय आणि नुसते रॉकेटवर रॉकेट येत आहे तिथे बघा. आता हे अजून एक रॉकेट. आणि हे बघा, <laughs> आणि हे बघा इथं लिहिलंय कळसुबाई. आणि काय धुकं बघा.
जाम बेकार, जाम बेकार व्ह्यू आहे. सगळे त्याकडे थांबलेले बघा. गर्दी बघा, नुसती गर्दी. सनराईज बघायला नुसती गर्दी.
चल आपण तिकडे चल ना,
हे एक नंबर. चला आता हे बघ,
चल ना आपण फोटो काढायचे आम्हाला,
काय आलं कुठे?
व्हिडिओ काढायचे.
व्हिडिओ बनवायचे आम्हाला.
चला आता जाऊ खाली आणि मग काहीतरी खाऊ बिऊ आणि मग भेटू.
दर्शन ना जाता घे, मी नाही ये येतो ना.
जाम थंडी वाजते अजून पण.
तुम्ही आधीच घ्यायला पाहिजे, आता गर्दी बघ.
हा काय व्ह्यू वाटतंय.
जाऊ थांब ना, असा फिरत जाऊ ना.
सो मित्रांनो, आता आपण उतरतोय खाली. तर तुम्ही खाली उतरताना गर्दी बघू शकता खूप सारे. तर आपण आता आरामात उतरूया आणि मी सगळं आता सामान बॅगेमध्ये ठेवतोय, कारण की उतरताना थोडीशी रिस्क असते, म्हणून सगळं बॅगेत भरून आरामात आपलं उतरूया आणि मग डायरेक्ट आपण खाली भेटूया. तर तुम्ही गर्दी बघू शकता खूप सारी आहे, म्हणून डायरेक्ट आता आपण डायरेक्ट खाली भेटूया. खाली पोचलो आणि बघू शकता बघा, आपण एवढा गड चढलो, एवढा किल्ला. हा तर म्हणजे हाफ आहे, हा त्याच्या पाठी तर अजून मोठा आहे खूप. एवढा आपण चढलो हा. हे बघा, आणि तिथं आता येताना गर्दी बघा, येताना लाईन आहे बघा, दिसते का? चला.
त्याच्या माग पण गड आहे,
हा ते त्याच्या मागचा
तो मेन गड आहे.
कळसुबाई सर्वात. हे सगळे छोटे गड आहेत हो समोर, पण हा एक कळसुबाई शिखर सर्वात महाराष्ट्रातला मोठा शिखर.
आपण किती किलोमीटर चढलो?
खूप चढलो आपण खूप.
The next day.
So मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. तर आता आपण मावशीकडे थांबलेलो, मावशीकडून आता डायरेक्ट निघाले घरी. तर आता घरी जाऊनच भेटूया. बघा निघाले आता एकटाच. हेमोदा आपण गेला, तर सगळे गेले घरी, तर आपण पण चाललो आता घरी. डायरेक्ट घरी भेटूया आणि डायरेक्ट घरी ब्लॉग संपूया. तर चला घरी सांगतो सगळी माहिती.
2 hours later.
So मित्रांनो, आता आपण पोचले घरी. तर मग अशीच म्हणजे सकाळीच पोचलो घरी. तर आता जरा झोप आराम बिराम केला आणि नंतर ब्लॉग काढायला घेतला. तर कसा ब्लॉग झाला आपला नक्की कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग म्हणजे आम्ही तिकडून निघालो ना, तर तिकडून टिटवाळ्याला म्हणजे येताना कसाऱ्यावरूनच आलो ना, मग कसारा ट्रेन पकडून मग टिटवाळ्याला उतरलेलो. मग टिटवाळा मावशीच्या घरी गेलो, मग मावशीच्या घरी राहिलो, मग तिकडून निघालो घरी. आता पोचले घरी सकाळीच. तर हा ब्लॉग असाच होता. तर ना तुम्ही हा ब्लॉग बघितला असेल पूर्ण. तर हा ब्लॉग म्हणजे आमची ट्रेकिंग कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. तर आम्हाला ट्रेक करताना खूप म्हणजे अशी खूप हार्ड वाटत होतं, पण नंतर नंतर सोपं वाटलं. पण शेवटी सकाळी पहाटे 4-4:30ला आम्ही पोचलो.
तर जरासं तिकडे वरती पण आराम केला. मग नंतर आपल्याला सनराईज बघायचं होतं म्हणून तर उठलो. मग जास्त म्हणजे शनिवार रविवार होता ना, म्हणून खूप सारी पब्लिक आली, म्हणजे खूप सारी लोकं होती तिकडे सनराईज बघायला. तर सनराईज अतिशय सुंदर होता, तुम्ही बघितलाच असाल. तर मी सनराईजचा टाईमलॅप्स काढला आहे, तर तो पण भारी होता. त्यानंतर मग आम्ही देवीच्या मंदिराच्या पाया पडायला गेलो, पण खूप गर्दी असल्याने म्हणजे व्हिडिओ काढायला नाही भेटली. तर म्हणजे त्या कळसू आई शिखर म्हणून ओळखलं जातं, त्या देवीचं मंदिर त्या शिखरावर आहे, म्हणूनच त्या ह्याला म्हणजे शिखराला नाव कळसुबाई दिलेलं आहे. सो मित्रांनो, कळसुबाई म्हणजे काय, तर कळसुबाईची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर तुम्हाला मित्रांनो कळसुबाई म्हणजे काय, कळसुबाई शिखर म्हणजे त्याची थोडीशी माहिती देणार आहे. तर कळसुबाई म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच असणारा शिखर, जे समुद्रसपाटीपासून 5600 किमी म्हणजेच 1646 फूटच्या अंदाजे असणारा हे शिखर आहे. जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर तुम्हाला माहिती म्हणजे कसं कसं जायचं ते सांगतो तुम्हाला. तर इथून तुम्ही जिथून येत असाल तिथून फक्त कसाऱ्याला यायचं. कसाऱ्यावरून बस जाते, नाशिकपर्यंत बस जाते. तर तुम्हाला नाशिकपर्यंत तिकीट नाही काढायची आहे. जर एक नावाचं गाव येतं, तर इगतपुरी पुढे गेलं तर इगतपुरीच्या पाठी घोटी माहिती आहे ना तुम्हाला, तर घोटीमध्येच एक हे म्हणजे एरियाचं नाव आहे बारी करून, तर तिथली तिकीट काढायची. तर तिथली तिकीट काढली ना तुम्ही, तर कंडक्टर तिकडे उतरवतात आणि तिकडं ना पोचलो की आपण मग तिकडून असा ट्रेकिंगचा रस्ता चालू होतो. जर तुम्हाला असं करायचं आहे तर ट्रेकिंगचा रस्ता चालू होतो. तिथं खूप म्हणजे 2 हॉटेल असतात, आज एक समोरासमोर, तर तुम्हाला कळेलच की बारी आले, ते कंडक्टर उतरवतात. तर तुम्ही तिकडे उतरल्यावर चहा नाश्ता करून तुम्ही ट्रॅकची सुरुवात करू शकता. असं काय नाही, जर तुम्हाला तहान बिन लागली तर म्हणजे शिखरावर असे 15-15 20-20 म्हणजे अंतरावर मिनिटावर दुकानं आहेत. तुम्हाला पाण्याची, लिंबू सरबत असं खाण्यापिण्याची काय कमतरता नाही पडणार, पण दुकानं असतात तिकडं. तर आम्ही तर स्वतःचे पाण्याचे बॉटल बिटल सगळं घेऊन गेलो. आम्हाला खूप मजा आली ट्रेकिंगला. तर अशी थोडीशी माहिती होती मला माहिती पडलेली, तर ती तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला ट्रेकिंग करायची असेल तर तुम्हीसुद्धा जाऊ शकता, खूप मजा येते. पण जरा आपल्या रिस्कवर तुम्ही जा, कारण की तिकडे असं काही म्हणजे काही अंतरावर शिड्या, तर काही अंतरावर असं कच्चा पक्का रस्ता, असा रस्ता आहे. आम्ही पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही पण अशी कसं रिस्क घेऊन गेलो, पण आपल्याला जायचं होतं म्हणून आपण गेलो. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग आपला एवढाच होता. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात असं एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.